मित्रांनो, सिंह राशीसाठी june 2024 या महिन्यामध्ये शुभदायक लाभदायक गोष्टी घडणार आहेत. अनेक सुवर्ण आणि चांगल्या संधी त्यांच्या आयुष्यात येतील. आर्थिक लाभाच्या संधी मिळतील, सुखसुविधांमध्ये वाढ होईल, भौतिक सुखसोयींचा सुद्धा सिंह राशीची लोकं आनंद घेतील. आणखीनही बरंच काय काय त्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं घडणार आहे जून महिन्यात. पण ते काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक अशी आहेत जे व्हिडिओ नियमित बघतात पण सबस्क्राईब त्यांनी अजून केलेलं नाही, तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया सिंह राशीकडे. सिंह राशीचा स्वामी आहे सूर्य आणि म्हणूनच सिंह रास ही अगदी तडफदार रास मानली जाते. यांच्यामध्ये नेतृत्व गुण असतात. चारित्र्यवान, शीलवान, कष्टाळू, स्वाभिमानी, सभ्य परंतु निश्चयी, राजकारणी, व्यवहारी, अरसिक, समतोल वृत्ती असे सगळे गुण यांच्या अंगी पाहायला मिळतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सिंह राशीची लोकं स्पष्ट बोलणारी असतात. त्यामुळे जरा जरा कधी कधी त्यांचे समोरच्यांची खटके या गोष्टीमुळे उडतात, कारण यांचा स्पष्टपणा झेपणं समोरच्याला कधी कधी शक्य होत नाही. यांचा आत एक बाहेर एक असं नाही, जे आहे ते स्पष्ट. असा हा सिंह राशीचा स्वभाव त्यांना यशाच्या शिखरावरही घेऊन जातो, पण कधी कधी त्यांच्यासमोर समस्या सुद्धा निर्माण करतो. जून महिन्याबद्दल बोलायचं झालं तर जून महिना हा सिंह राशीसाठी संमिश्र असणार आहे. संमिश्र म्हणजेच काय, तर या महिन्यात तुम्हाला नशिबावर अवलंबून राहून चालणार नाही, तर तुमच्या कर्मावर विश्वास ठेवावा लागेल. जर तुम्ही योग्य दिशेने प्रयत्न केले तर तुम्हाला अपेक्षित यश नक्कीच मिळेल. या काळात तुम्हाला तुमच्या करिअर व्यवसायाशी संबंधित तसंच तुमच्या वैयक्तिक आयुष्याशी संबंधित सुद्धा काही मोठे निर्णय घ्यावे लागतील. मात्र हे करत असताना तुम्ही हितचिंतकांचा सल्ला किंवा तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला नक्की घ्या. जूनच्या मध्यात तुम्हाला अचानक लांबच्या प्रवासाला जावं लागू शकतं. प्रवास शुभ राहील, इच्छित यश मिळवून देईल. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा काळ तुमच्यासाठी नक्कीच शुभ आहे. ज्या लोकांशी तुमचे संबंध बिघडलेले होते ते लोक पुन्हा एकदा तुमच्या संपर्कात येण्याचा प्रयत्न करताना दिसतील. प्रेमजीवन आनंदाने भरलेले असेल. तुम्हाला तुमच्या पार्टनरकडून सरप्राईज गिफ्टही मिळू शकतं. तुमच्या वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित जर काही वाद चालू असेल तर तो या काळामध्ये सुटू शकतो. महिन्याच्या उत्तरार्धात घाई गडबडीत किंवा गोंधळलेल्या स्थितीत कोणतंही काम करणं टाळा. तसंच या काळात तुम्ही बढाईसुद्धा मारू नका, कारण तुमचं बढाई मारणं तुमचं नुकसान करणारं ठरू शकेल. त्याचबरोबर या महिन्यामध्ये जरा विचारपूर्वक कृती करा आणि लोकांशी विचारपूर्वक वागा, कारण जून महिन्यात अनावश्यक ताण तुमच्यावर शरीरावर येऊ शकतो आणि म्हणूनच त्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
आता खास करून करिअर व्यवसायाशी संबंधित बोलायचं झालं तर या काळात नोकरदार लोकांसाठी उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत निर्माण होऊ शकतात. तुमच्या करिअरचा आलेख वेगाने पुढे सरकतानाच दिसणार आहे, कारण नवीन नोकरीची ऑफर येऊ शकते. करिअरमध्ये उत्तम संधी मिळू शकतात. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर व्यवसायातही उत्तम यश मिळताना दिसेल. पैसे कमवणं आणि बचत करणं या दोन्ही गोष्टी तुम्ही करू शकाल. जूनच्या सुरुवातीला नोकरदार लोकांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी अनपेक्षित बदलांना मात्र सामोरं जावं लागू शकतं. तुमच्या छोट्याशा चुकीमुळे किंवा आळशीपणामुळे तुमच्या हातात आलेली चांगली संधी जाणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यावी लागेल, कारण ती संधी गमावल्याचा पश्चाताप तुम्हाला नक्कीच होईल. अशा परिस्थितीत करिअर असो किंवा व्यवसाय, कोणतीही संधी गमावू नका. आपल्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडा. महिन्याच्या मध्यात तुम्ही सर्व प्रकारच्या वाईट सवयी आणि संगतींपासून दूर राहा, अन्यथा त्यामुळे तुम्हाला समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. या महिन्यात तुम्ही तुमच्या वडिलांबरोबर चांगला समन्वय राखताना दिसाल. गृहिणी धार्मिक कार्यात सहभागी होताना दिसतील. तीर्थयात्रेचे योग सुद्धा आहेत आणि तरुण सुद्धा मौज मजा करताना दिसतील. प्रेमसंबंधांच्या दृष्टिकोनातून जून महिन्याचा उत्तरार्ध शुभ राहणार आहे. एखाद्याशी अलीकडेच झालेली मैत्री प्रेमात बदलू शकते. जर तुम्ही आधीच प्रेमसंबंधांमध्ये असाल तर त्याचं रूपांतर लग्नात होण्याच्या दृष्टीने पावलं उचलली जाऊ शकतात. वैवाहिक जीवनात प्रेम असेल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून नक्कीच एखादं सरप्राईज गिफ्ट मिळू शकतं. आता सिंह राशीच्या लोकांनी जर लक्ष्मीनारायणाची पूजा केली किंवा रोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर त्यांना लाभ होऊ शकतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.